नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आंब्याची जी कटिंग केलं मित्रांनो, हे बघू शकता. 3-2चा फॉर्म्युला करणार आहोत आपण. फोटो बी ओढले मित्रांनो, याला ऑलरेडी शेंडाळीमुळे पडला असेल, दुसरं इथून केलं. एक बुरशीनाशक बी मारलं. हे पॉलिनेशनसाठी दशरीचं झाड लावलं मित्रांनो. आणि ह्याला काही फुट आलं नाही. आपण 2.5-3 वर कटिंग केले ह्याची. हे बघू शकता. इथं 2 आल्यात मित्रांनो, इथं 3 आहेत. इथं आपण कटिंग केलं नव्हतं, लहान होतं झाड. हे इथून कटिंग केले. दोन निघाल्यात, भरपूर फांद्या निघतात, आपल्याला दोनच ठेवायचे आहेत. काही फुटवे आले नाहीत आणि काही नाही येऊ लागल्यात. याला कटिंग केलं आहे, फक्त डोळे फुगल्यात, फक्त ह्याचे आले नाही, ह्याचे निघू लागल्यात. ह्याचे बी डोळे फुगल्यात मित्रांनो आणि निघाले नाहीत बाहेर. ह्याला आपण कटिंगच केलं नाही मित्रांनो, लहान असल्यामुळे. थोडी ह्या झाडांची कटिंग आपण वरूनच ठेवले. ह्याचे बी डोळे फुटले नाहीत मित्रांनो. हे बघू शकता, डोळा फुटलाय मित्रांनो ह्याचा, ह्याचं फुटला नाही. असं कटिंग केलं. कटिंगला थोडी टाइम लागला आपल्याला, उशीर झाला.